रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे सदुसष्ट. एक तटस्थ मानसी, एक सहजची आळसी, दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. एक ध्यानी करीती जप, एक बैसुनी घेती झोप. एका सर्वस्वाचा त्याग, एका पोटासाठी जोग. एका भक्ती पोटासाठी, एका देवा सवे गाठी. वर्मपोटी एका, फळे दोन सांगे तुका. एखाद्या स्थितप्रज्ञाच्या मनात कशाचीच इच्छा नसल्यामुळे त्याची देह इंद्रिये निर्व्यापार झालेली असतात, त्यामुळे तो शांत असतो. त्याउलट एखादा तमोगुणी मनुष्य देखील अतिशय आळसामुळे काहीच करीत नाही, म्हणून तोही सहजच शांत असतो. या दोन अवस्था दिसावयास सारख्या दिसतात, पण या दोहोतील वर्म जाणत्यालाच समजत असते. एखादा ध्यानयोगी डोळे मिटवून हरिनामाचा जप करतो, तर दुसरा आसनावर बसून झोप घेतो. विरक्त पुरुष सर्व संग परित्याग करतात, तर काही जण पोटासाठी बैरागी होतात. एकाची भक्ती देवासाठी असते, तर दुसऱ्याची पोटासाठी असते. तुकाराम महाराज म्हणतात, याप्रमाणे एकसारख्या दिसणाऱ्या या दोन अवस्थांच्या पोटातूनच परमार्थ आणि संसार अशी दोन फळे निर्माण होतात. हे वर्म मी तुम्हास सांगतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.